Audio Jungle. Audio Jungle.
मोठ्या प्रमाणात विकासकामे केल्याने माढा लोकसभेची निवडणूक माझ्यासाठी एकतर्फी - खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर.
तिकीट भेटले. महायुतीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या मित्र पक्ष, त्यांचे समन्वय कसा साधणार?
माझ्या समन्वय साधायची माझी आवश्यकता नाही. तिन्ही पक्षाच्या नेते मंडळींशी माझे चांगले संबंध आहेत. माझा स्वभाव बघितला तर मी स्वभाव कधी टीका करणार नाही. कुठलीही कामं केली तर मी कधी कुठल्या याच्यामध्ये पाच वर्षात तुम्ही मला स्वतःहून कधी टीका करताना मी बघितलेलं नाही. या वरतीने मी या तालुक्यातल्या आणि जरी काय चुकलं असलं नसलं तरी लोकांच्याकडनं लोक लोक माझ्याकडनं मी नेहमीच नम्रतेने लोकांच्या समोर गेलेलो आहे. मला या तालुक्याच्या विकासासाठी ज्यांना कुणाला माझ्या बरोबर यायचं असेल, जे मला हाक देतील त्यांना मी माझ्याही पुढं खांद्यावर घेऊन जायला तयार आहे. निश्चितपणे बाहेरच्या तालुक्यामधल्या सर्व लोकांनी जे माझे विरोधक होते त्यांनी आपलं काम आणि लोकांना असलेली मदत बघून सर्वांनी एकमुखी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. निश्चितपणे ही लढाई एकतर्फी होणार आहे. माढ्याची लढाई ही एकतर्फी होणार आहे. भारतीय जनता पार्टीचा आज उमेदवार म्हणून मी पुढे जातोय. भविष्यात तुम्हाला महाराष्ट्रामधल्या काही मोठ्या प्रमाणावर लीडमध्ये येणाऱ्यापैकी हा मतदारसंघ निवडून आलेला मी दिसेल अशी मला खात्री आहे. माझा अंतरात्मा मला सांगतोय की आपण राज्यामधल्या काही प्रमुख जे जास्त मताने निवडून आलेले असतील त्या ठिकाणी आपण निश्चितपणे फलटण तालुक्यातील लोक, माढा लोकसभा मतदारसंघातील लोक मला निवडून आणतील अशी मला अपेक्षा आहे.